धुळ्यातील अत्यंत महत्त्वाचा असणाऱ्या रेल्वे स्टेशनजवळील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कोट्यवधी रुपयांच्या निधीतून झालेल्या रस्त्यावर खड्डे पडल्याने संतप्त झालेल्या श्रीकृष्ण बेडसे, छोटूलाल मोरे यांच्यासह इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी खड्ड्यांवर फुल वाहत फटाके फोडत अनोखं आंदोलन केलं आहे. दिवाळीच्या आधी खड्डे बुजवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. रस्त्यावर फटाके फोडून व फुल वाहून दिवाळी साजरा. रस्त्याच्या मधोमधच खड्डे पडल्याने लहान मोठे अपघात रोजच घडत आहे. स्थानिक दुकानदारांना देखील या खड्ड्यांचा मोठा त्रास होत असल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे सत्ताधारी भाजपा व मनपाच्या अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी खड्ड्यांमध्येच फटाके फोडत फुल वाहत दिवाळी साजरी करण्यात आली आहे. अनोख्या आंदोलनाने नागरिकांचे लक्ष वेधले, नागरिकांचा प्रतिसाद. या अनोख्या आंदोलनाने रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांचं चांगलंच लक्ष वेधलं होतं. खड्ड्यांबाबत आंदोलन करत असल्याने स्थानिक नागरिकांसह काही वाहनधारकांनी देखील या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दिला आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मागणी समोर आली आहे. रस्त्यावरील खड्डे भ्रष्टाचाराचे अड्डे, कोट्यवधींच्या निधीतून तयार करण्यात आलेल्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे. सुमारे 4 ते 5 वर्षांपूर्वी संतोषी माता चौक ते दसरा मैदानपर्यंत कोट्यवधी रुपयांच्या निधीतून रस्ता तयार करण्यात आला. मात्र या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डेच खड्डे पडल्याचं दिसून आलं आहे. रेल्वे स्टेशन, विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूला, रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या प्रवेशद्वारासमोर यांसह विविध ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळालं आहे. दिवाळीपूर्वी खड्डे बुजवा अन्यथा तीव्र आंदोलन. 8 दिवसांवर दिवाळी सण येऊन ठेपला आहे. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवा व नागरिकांना आनंदाची दिवाळी साजरी करू द्या. या खड्ड्यातील अपघातामुळे नागरिकांना रुग्णालयात दिवाळी साजरी होता कामा नये. त्यामुळे तात्काळ खड्ड्यांची दुरुस्ती करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्र राज्यात सामाजिक कार्यकर्ता माझी ओळख आहे. परंतु हा एरिया मोठा गजबजलेला असतो आणि याला स्टेशन रोड म्हणतात. या स्टेशन रोड म्हणजे धुळ्याचं जिल्ह्याचं नाक तोंड आहे, कारण इथे रेल्वे स्टेशन आहे. इथे वर्दळीचं लोक नागरिक वावरत असतात. इथे मोठमोठ्या कंपनीकडे, MIDCकडे जाणारे रस्ते आहेत, इथे धुळे शहरामध्ये जाणारे रस्ते आहेत, इकडे मागे स्टँड आहे. परंतु या महानगरपालिका नालायक प्रशासन बसून दिलेलं आहे, पण प्रशासन नुसतं सयाजीराव म्हणून करताय का?
मॅडमांना माझी विनंती आहे, माझं आव्हान आहे, तुम्ही या टेबलावर बसून, एसीमध्ये बसून तिचा सयाजीराव करू नका, भ्रष्टाचाराला काळीमा फासू नका. जेणेकरून तुम्ही रस्त्यावर या, किती खड्डे पडलेले आहेत, किती लोकांचं अतोनात नुकसान होत आहे. दिवाळीसारखा सण येतोय, दिवाळी साजरी करायची का दवाखान्यात साजरी करायची? महापालिका आयुक्तांना मला सवाल आहे, जर 8 दिवसाच्या आत दिवाळीपूर्वी केला नाही तर तुमच्यावर मनुष्य वादाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. कारण एखाद्याला अडचण झाली, काही पाय मुलला, काही मरण पावला तर आयुक्त साहेब तुम्हाला जेलमध्ये पाठवू राहणार नाही.
आज काय आंदोलन केलं?
ही माझी विनंती वजा आव्हान आहे. आज आम्ही असं आंदोलन केलं, दिवाळी तोंडावर आहे आणि या दिवाळीच्या सणासुदीच्या निमित्ताने या खड्ड्या लवकर बुजावं म्हणून महापालिकेच्या त्याच्यावर आम्ही दिवाळी साजरी केली. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, अन्यथा भ्रष्टाचाराला काळीमा फासा, जेणेकरून रस्त्यात खड्डे ठेकेदाराचे अड्डे असं म्हणायची वेळ देऊ नका. नाहीतर रस्त्यात खड्डे आयुक्ताचे अड्डे, भ्रष्टाचाराचे अड्डे असं आम्हाला भाग पाडू नका. मॅडम, विनंती आहे तुम्हाला, लवकरात लवकर खड्डे बुजवा, अन्यथा जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची प्रशासन नोंद घ्यावी. माझ्यावर गुन्हा दाखल करू शकतात, आजच्याच मला पोलिसांनी अटक केली पाहिजे, पण मी हा प्रयत्न सोडणार नाही. माझं शहर स्वच्छ झालं पाहिजे, माझा जिल्हा स्वच्छ झाला पाहिजे, जेणेकरून स्वच्छ शहर, स्वच्छ रस्ते, स्वच्छ काही पाहिजे. आयुक्त साहेब खबरदार, कधी तुम्ही आम्हाला आमच्या धुळ्यात येऊन राजकारण कराल तर खड्डे बुजवा, अन्यथा आम्ही जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते. धुळे शहराची जी परिस्थिती खड्ड्यांची ती बघता दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि दिवाळी तोंडावर आल्यावर हे खड्ड्यांमुळे लोक दवाखान्यात ॲडमिट पडतील का दिवाळी मनवतील? हे खड्डे नसून हे भ्रष्टाचाराचे अड्डे, हे महापालिका आयुक्तांनी ध्यानात घ्या आणि वारंवार आमच्यासारख्या लोकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना हा बेगर कामाचा त्रास आहे. हे आम्हाला का करावं लागतं? हे काही पहिला वेळा नाही आहे, किती वेळा खड्ड्यांसाठी, आणि हे त्यांना कळत नाही का? एकदम एकदम चौकामध्ये, रेल्वे स्टेशनच्या अगदी चौकामध्ये गेटजवळ इतके भले मोठे खड्डे, हे यांच्या निदर्शनात कसे येत नाही? त्यासाठी यांना जागृत करण्यासाठी आम्ही सामाजिक कार्यकर्ते या आम्हाला नाईलाजास्तव आंदोलन करावं लागतं, याची दखल घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन सणासुदीच्या वेळेस लोकांना ॲक्सिडेंट होऊन दवाखान्यात भरती करावं लागेल आणि ही दिवाळी त्यांना दवाखान्यात साजरी करावं लागेल.
आज काय आंदोलन केलं? सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन मनपा प्रशासन दिवाळीआधी खड्डे बुजवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते छोटूलाल मोरे, डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.